ऑन स्पॉट भाग एक. वर्धा शहरालगतच्या स्मशानभूमी परिसरातील अवैध मुरुम वाहतुकीचा तडाखा. वर्धा महसूल विभागाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उभे. महसूल विभाग कोमात, खदानीचा मालक जोमात. शासनाने मुरुम निर्गतीस तयार केलेल्या धोरणाला वाटण्याच्या अक्षदा लावून वर्धा शहरातील मुख्य स्मशानभूमी परिसरात खुलेआम मुरुम उत्खनन करून त्याची अवैध वाहतूक करण्यात येत असल्याची माहिती समोर आली आहे. महसूल यंत्रणेच्या डोळ्यात धूळ झोकत मुरुम उत्खनन करून त्याची अवैध वाहतूक सर्रासपणे सुरू आहे. या मुरुम माफियांनी वर्धा जिल्ह्यात आपले साम्राज्य उभे करून ठिकठिकाणी उत्खनन केलेल्याची बाब काही नवीन राहिलेली नाही. अशातच आता वर्धा शहरालगत असलेल्या स्मशानभूमी परिसरात खुलेआम मुरुम उत्खनन करून त्या मुरुमाची अवैध वाहतूक सुरू असून त्याच परिसरात येणाऱ्या प्रत्येक टिप्परजवळ एक रॉयल्टी असून तोच टिप्पर एक रॉयल्टी मागे पाच ट्रिप पूर्ण करत आहे. एवढेच नाही तर दोन ब्रासच्या रॉयल्टी मागे चक्क चार ब्रासच्या मुरुमाची सर्रासपणे वाहतूक करून वाहतूक करून महसूल विभागाची फसवणूक करून शासनाचे आर्थिक नुकसान करत आहे. वर्धा शहरामध्ये मुरुमाला अधिक भाव असल्याने या अवैध वाहतुकीला जोर आलाय. अलीकडे त्या मुरुम खदान मालकाचे महसूल विभागात चांगलेच जुगाड जमल्याचे दिसून येत आहे. तर महसूल विभाग या प्रकाराकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष करत आहे का, याचे कोडे अद्यापही उलगडलेले नाही. जनसंग्राम न्यूज, वर्धा.